नमस्कार मी श्रवण दत्तेस पोलीस अधीक्षक नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यामध्ये मागील काही वर्षामध्ये जे रस्ते अपघात घडत आहे त्या अनुषंगाने वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडून जनतेला ट्रॅफिक नियमाचे आवाहन त्याचबरोबर हेल्मेटच्या वापरण्याबद्दल जे आवाहन आहे ते सातत्याने देण्यात आले होते तरी देखील मोठ्या प्रमाणात अपघात रस्ते अपघात वाढत असल्यामुळे व त्यामध्ये जे फॅटल ऍक्सिडेंट आहे आणि फॅटलिटीज आहे ते वाढत असल्यामुळे पुन्हा एकदा नंदुरबारकर सर्व नंदुरबारकरांना नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे खूप कणकणीत आव्हान आहे आपण सर्व लोक आपली सुरक्षासाठी व आपले परिवारांच्या सुरक्षतासाठी नक्की चांगले हेल्मेटचा आपण परिधान करा त्याचा वापर करा दुचाकी चालवत असताना कधीही हेल्मेटच्या वापरण्यामुळे होणारे जे काही किरकोल ऍक्सिडेंट आहे त्यामध्ये आपल्याला इजा न पोहोचता आपण सेफली त्या ऍक्सिडेंट मधून बाहेर पडू शकतात Uh, मगिल काला नंदुरबार जिंदर चौबीस मध्य एकशे एक है बैनो लोकांशी जीव गए मेवर्षी एक पंची एक्सिडेंटे दूस लोक जीव गले अत्यंत दुर्दैवी गांव है सर्व जे लोकांशी जीव सर्व नागरिक है जम्सा कणकणी पुन्हा एकदा आवाहन आहे आपण हेल्मेटचा परिधान करा हेल्मेटचा वापर करा व वा आपला आणि आपली परिवाराची जी सुरक्षा आहे ते निश्चित करा नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून हेल्मेट बद्दल खूप कडक कारवाई करण्यात येईल आणि जे कोणी ट्रॅफिकचे नियमाचं उल्लंघन करत आहे त्याचबरोबर हेल्मेटचा वापर करत नाही असे सर्व लोकांवर आम्ही जे प्रचलित कायदा आहे त्या अनुषंगाने सक्त कारवाई करणार आहे सर्वानी पुलिस प्रशासना सहकार्य करा अपनी सुरक्षा थी व आपके परिवार सुरक्षता नक्की हेलमेट करावा। धन्यवाद